माझं नाव सौ वसुधा शंभुनाथ वरघने. उमेदवार म्हणून जर मला तिकीट मिळालं आणि रस्त्याचे डांबरीकरण, स्वच्छतागृह किंवा आणखी पुढे काही आहे, बरेच समस्या असतात वरोरा शहरामध्ये, ते आम्ही करायचा प्रयत्न करू.
समस्या
तर महिलाविषयी म्हणजे बरंच काही आहे असं करण्यालायक की त्यांना म्हणजे मदत करावी, रोजगार. आम्ही तर मग जी मार्टच्या माध्यमातून तर आम्ही महिलांना प्राधान्य करतो. महिलांसाठी मी जास्त प्राधान्य देते. मतदारांना मी एवढंच आवाहन करेन की मला जर मिळालं तिकीट तर मी त्यांच्यासाठी बरंच काही करू शकेन.
वसुधा शंभुनाथ वरघने ही तिच्या कार्याचा आराखडा असा आहे की ही माझ्यासोबत एक उद्योजिका म्हणून काम करतात. एक रोजगार देण्याचं काम तिचं आहे. माझा जो रोजगार जो आम्ही तयार केला गोविंद फाउंडेशनच्या माध्यमातून, आम्ही महिलांना जवळजवळ 110 महिलांना आम्ही रोजगार देत आहोत आम्ही मॉलच्या माध्यमातून. आणि एक हात मदतीचा या माध्यमातून ती नेहमीच महिलांना, पुरुषांना, विद्यार्थ्यांना एक मदतीचा हात म्हणून कोणा शैक्षणिक पातळीवर तिला कोणाला मदत करायची असेल तर ती राधा गोविंद फाउंडेशनच्या माध्यमातून ती मदत करत असते. कोणा मुलाला सायकल पैसे सायकली मोटरसायकलसाठी काही कमी गेलेले पैसे ते पण मदत करते. कोणा दवाखान्यासाठी पैसे लागले ते मदतीचा हात तिचा नेहमीचा कायम 5-7 वर्षापासून ते काम करतच आहे. त्याच पद्धतीनं पुष्कळसे काम आहे, महिलांचे काम, पुरुषांचे काम, जे आजच्या काळामध्ये रोजगार करताना त्यांना समस्या असते, निवारणाचं काम आमची वसुधा शंभुनाथ वरघने हे नेहमी करत असते. तिच्या मनात होतं की मी यावेळेस तिला आपल्या गावाचा विकास, तिचा आराखडा असा गावाचा आराखडा तिचा इतका मोठा होता की या नगर परिषदेच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं भाजपच्या माध्यमातून, कारण आम्ही भाजपचेच कार्यकर्ते आहोत. आम्ही 15-20 वर्षापासून आम्ही भाजपसोबत जुळलेले, आम्ही एकनिष्ठ कार्यकर्ता आम्ही आहोत. माझ्यासोबत माझी पत्नी वसुधा वरघने हिचंही कार्य भाजपसोबत आहे. माझा महिला मेळावा म्हणून तिनं चांगल्या पद्धतीने मागच्या वेळेस जी मार्टच्या माध्यमातून आमच्या राधा गोविंद फाउंडेशनच्या माध्यमातून तो कार्यक्रम घेतला होता. आम्ही त्या जवळजवळ महिलांचा सत्कार कार्यक्रम घेतला, त्यामध्ये एक हात मदतीच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. त्याच पद्धती आम्ही समोरचं मागच्या 10-15 वर्षापासून आमचे संजय देवतळे हे आमदार आणि एक मंत्री होते, पर्यावरण मंत्री होते, पालकमंत्री होते. त्यांच्यासोबत आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करून त्यांना निवडणुकीमध्ये आणण्याचं काम आम्ही आमच्या परिवारानं, आमच्या मित्रांनी, आमच्या शेतकरी बांधवांना, आमच्या ओर्यावासियांना, आमच्या समाज बांधवांना मदत केली. पाण्याची समस्या, नाल्याची समस्या, रस्त्याची समस्या, स्मशानभूमीच्या समस्या, बगीच्याच्या समस्या, मंदिराच्या समस्या आणि समस्या पुऱ्या चारीतर्फ समस्या वाढलेल्या आहे. आणि आम्हाला एक असं वाटते की बाई चांगल्या पद्धतीनं, कारण सरकार आमचं BJP केंद्रात आहे, महाराष्ट्रात आहे. ओऱ्यात नगर परिषद समजा BJPची आणि भारतीय जनता पार्टीची बसेल आणि वसुधा वरघने शंभुनाथ वरघनेला चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध तिला तिचे स्वप्न आहे की ओऱ्यासाठी चांगल्या पद्धतीने नियोजन करून आपल्या ओऱ्याचा विकास आणि सुंदर असं वरोरा बनले पाहिजे. कारण ओऱ्याची स्थिती अशी आहे की वरोरा हे गाव फार एक धार्मिक क्षेत्र आहे, तिथं तीर्थक्षेत्र पण मानल्या जाते. वरोरा जनता मोठ्या आशेनं आमच्याकडे पाहत आहे की भाई वसुधा शंभुनाथ वरघने ही नगराध्यक्ष व्हावं, पण आम्हाला पक्षाने चांगल्या पद्धतीनं मान सन्मानानं तिकीट द्यावं. कसं काय की आम्ही आजच्या तारखेत रोजगार देणारे लोक आहोत. सगळ्याचे सुखदुःख कसे आहे ते आम्हाला जाणीव आहे, कारण आमचीही परिस्थिती तशी होती. आम्ही छोट्या शून्यापासून आम्ही एक मोठं झाड तयार केलं आहे, आम्ही प्रगतीवर केलं आहे. आम्ही उठापटक कोणतेही नंबर 2चे धंदे केले नाही, ना कुठं खिस्तान केली नाही. वरोरावाशाच्या मदतीनं आम्ही इथपर्यंत एक शिखर गाठलं आहे, एक रोजगार देत आहोत. त्या पद्धतीचं आमचं नियोजन आहे आणि त्या पद्धतीने नियोजन माझी वसुधा शंभुनाथ वरघने हे उद्योजक आहे, हे मला पाठीराखी आहे. ते नेहमी विकासाच्या मुद्द्यावर माझ्याशी बोलत असते, मला सांगत असते. एक हात मदतीचा या माध्यमातून आम्ही त्या पद्धतीनं ओऱ्यामध्ये आम्ही राहतो आणि ओऱ्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीनं आम्ही ओऱ्याचा विकास करू, सगळे काही समस्या अशा निवारण करू. आमच्या पोटात काही असे कोणतेही विचार येणार नाही. आमचा एकच विचार हे राहील, आमचा वरोरा सुंदर दिसला पाहिजे, चांगला दिसला पाहिजे. आणि आमचा सुंदर असं एक आमचं तलाव आहे, त्या तलावाची दुर्दशा या प्रशासनाने करून ठेवली आहे. त्याचं फार मोठं एक स्वप्न होतं त्या काळामध्ये. आम्हाला एक मोठं प्लॅन दाखवलं त्या काळामध्ये की तलाव खूप सुंदर बनेल, बोटिंग चालेल, ट्रॅक बनेल, सुंदर असं गेट बनेल. ते काही नाही, या प्रशासनाने या पद्धतीनं काही नियोजन केलं नाही.
आणि महिलांसाठी शौचालयाचा सगळ्यात मोठा समस्या आहे आणि समस्या निवारण झालं नाही अजून. वरोऱ्याचा आजकाल विकास चारही तरफ से काय उद्योग धंदे वाढत आहे दिवसेंदिवस आणि वाढत असताना लोकांना आणि नोकरीचा, रोजीरोटीचा प्रॉब्लेम आहे. तो एक प्रॉब्लेम चांगल्या पद्धतीने नियोजनाने सॉल्व्ह होईल. कारण कसं आहे, आमच्या वरोऱ्याच्या भोवताल MIDCमध्ये चांगले पॉवर प्लॅन्ट मोठा मोठाले आहे, तिथं भरत्याचा प्रॉब्लेम आहे. वरोऱ्यावासियांना आजच्या तारखेमध्ये प्राधान्य नाही. वरोऱ्याची बेकारी खूप वाढत आहे. विद्यार्थी नवयुवक आजच्या तारखेमध्ये नवयुवक या फार मोठी समस्या नवयुवकाची झाली आहे. महिलांची रोजगारीची समस्या झाली आहे. त्या पद्धतीने निवारण होईल. आणि वरोऱ्याच्या बाजूला सुंदरसं आमचं एक आनंदवन आहे आणि त्या आनंदवनामध्ये चांगल्या पद्धतीने नाव लौकिक एक बाबासाहेब आमटे यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आहे. त्या लागूनच आमचं वरोरा शहर आहे. एक आनंदवन म्हणून एक फार एक आनंदाचं हे आहे. बाजूला 18 किलोमीटर आमचं ताडोबा आहे. वरोरा शहर इतकं सेंटर आहे, इथं रेल्वे स्टेशन आहे, इथं सगळे काही प्रशासकीय बिल्डिंग आहे, पण त्याकडे दुर्लक्ष होत आहे नगरपालिकेचं. त्याबद्दल नियोजन होऊन नाही राहिलं. इथं रोडचं, बसस्टँडचा रस्ता बरोबर झाला नाही. बसस्टँड आपल्याला सगळ्यात मोठी समस्या बसस्टँडची आहे. बसस्टँडचा रस्ता आणि बसस्टँडमध्ये जे बसस्टँड पाहिजे त्या ठिकाणी बसस्टँड आजच्या तारखेत नाही झालं. प्रशासनाच्या माध्यमातून आपण त्या बसस्टँडला चांगली जागा रस्त्याने देऊन ते एक बसस्टँड फार वरोऱ्याच्या बाहेर चांगल्या पद्धतीनं सगळ्याला सेंटरमध्ये आणि वरोरा शहरामध्ये 4 गाव लागलेले आहे. एक बोर्डा ग्रामपंचायत, एक एकोर्जुना ग्रामपंचायत, एक मोहबाळा ग्रामपंचायत, वणोजा ग्रामपंचायत, अशा ग्रामपंचायत वरोऱ्याला जोडलेल्या आहे. वरोऱ्याचं ते एकत्रीकरण समोर भविष्यामध्ये व्हावं आणि बोर्डा ग्रामपंचायत आपल्या वरोऱ्याला मंच व्हावं, एकर्जुना ग्रामपंचायत वरोऱ्याला मंच व्हावं, आणि मोहबाळा ग्रामपंचायत याला जुळावं आणि आपली वनोजा ग्रामपंचायत एक मोठं फार मोठं एक विकासाचा मुद्दा म्हणून एक फार मोठं शहर तयार होईल आणि समोर भविष्यामध्ये होऊ शकते. आणि चांगल्या पद्धतीने ह्या 5 वर्षात विकास वरोऱ्याचा होईल. एक फार जिल्हा उभी होऊ शकते वरोरा जिल्हा, कारण वरोरा जिल्ह्याचे चान्सेस आम्हाला जास्त आहे. या पद्धतीनं नियोजन चांगल्या पद्धतीने होईल. मला जी वसुधा शंभुनाथ वरघने चांगल्या पद्धतीनं नियोजन करून वरोऱ्याचा विकास करेल. एक फार सुंदर वरोरा तयार होईल. जय महाराष्ट्र.